महाविकास आघाडी महिला द्वेषी त्यांना लाडकी बहीण योजनेतून माता भगिनींना मिळणारे पैसे पाहत नाही भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली टीका मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या यशामुळे विरोधकांची झोप उडाली ठाकरेंचे सरकार असताना साधा शक्ती कायदा आणू शकले नाही सत्तेत असताना महिलांचा छळ करणाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका करू नये महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात स्वीकारली आहे त्यामुळे नवरात्र उत्सव येणारी दिवाळी आणि आणि प्रत्येक महिना महाराष्ट्रातील माता भगिनींना उत्साहाचा आणि आनंदाचा जाणार आहे महायुती सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या भावनांबद्दल राज्यातील जनतेच्या मनात प्रेम आपुलकी निर्माण झाली आहे महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हृदयात महायुती सरकारबद्दल प्रभावी जागा निर्माण झालेली आहे त्याचमुळे आमचे विरोधी पक्ष असलेले महाविकास आघाडीतील उबाठा काँग्रेस तुतारीवाले यांची झोप उडाली आहे त्यांना ही योजनाच बंद करायची आहे म्हणून या योजनेसंदर्भात खोटे बोलून जनतेची दिशाभूल करत आहेत अशी टीका भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली ते कणकवली पत्रकारांशी बोलत होते खोटे बोलायची आणि कोर्टासमोर अटक करू नका म्हणून माफी मागायची यात संजय राऊतने प्रथम क्रमांक मिळवला आहे मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना सुरळीत चालू आहे सर्व महिला भगिनींना चांगल्या प्रकारे दर महिन्याला लाभ मिळतो आहे असे असताना संजय राऊत ही योजना मध्य प्रदेशमध्ये बंद झाली अशी खोटी माहिती देत असतील तर त्यांनी याबद्दलचा एकतरी पुरावा द्यावा अन्यथा महाराष्ट्रातील माता भगिनींसमोर नाक घासून माफी मागावी असे आव्हान आमदार नितेश राणे यांनी दिले मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना खूपच चांगली आहे अशा प्रकारचे कौतुक प्रसिद्ध गायिका आशाताई भोसले यांनी केले यातूनच आमच्या महायुती सरकारचे यश दिसून येते त्यामुळे संजय राऊत सारख्या तीनपट लोकांनी यावर बोलू नये उद्धव ठाकरे यांचे सरकार असताना यांच्या काळात साधा शक्ती कायदा आणू शकले नाही कारण यांच्यात सगळे शक्ती कपूरच्या भूमिकेत आहेत अशी टीका यावेळी आमदार नितेश राणे यांनी केली संजय राऊत कॉन्ट्रॅक्टर लोकांचा दलाल झालेला आहे स्वतःचा मालक कोणाच्या जीवावर घर चालवतो हे आधी त्यांनी बघितलं पाहिजे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या घरातील दिवाळी अंधारात जाण्याची वेळ आली आहे यांना मोती साबण घेणं पण जड झालं आहे त्यामुळे ते लाडकी बहीण योजनेबद्दल गळा काढत फिरत आहेत अशी टीका आमदार नितेश राणे यांनी केली सातत्यानी महाराष्ट्राला खोट बोलणारा आणि खोट बोलून आपलं घाणेलं दुकान चालवणारा संजय राजाराम राऊतनी आज महाराष्ट्र समोर परत एकदा दहा ज्यांचं खोटं बोललेलं आहे सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतःची बातमी चालवण्यासाठी खोट बोलायचं आणि मग आबरू नुकसानीच्या दाव्याच्या वेळी यात माफी मागायची यात गडगडायचं की मला अटक करू नका अशी घाणेली सवय या संजय राजाराम राजारामरावची झालेली आहे म्हणजे माफी किती वेळा मागायची आणि खोट किती बोलायचं ह्याच्या जर कोणी स्पर्धा ठेवेल तर हा काय एक क्रमांक कधी सोडणार नाही आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये मध्य प्रदेश मध्ये लाडली बहीण योजना बंद झालेली आहे असं घाणेळ खोटाळेपणा या श्री चारशे नी परत एकदा केलेला आहे मी त्याला आव्हान देतो मला एक पुरावा एक असा पुरावा त्यांनी दाखवावा की मध्य प्रदेश सरकारने त्या राज्यामध्ये चालू असलेली लाडली वहिर योजना बंद केली किंवा बंद झाली असा एक पुरावा त्यांनी द्यावा तो अगर तो पुरावा देऊ शकते तर संजय राजाराम ची जाहीर तो जे बोले मी करायला तयार आहे पण अगर नाही केलं तर महाराष्ट्राच्या माता वगिरींचा नाक रखून माफी मागण्याची तयारी हेरी दाखवावी लाडली बहीण योजना मुख्यमंत्री लाडली बहीण योजना माता भगिनींनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारली आहे महाविकास आघाडीवाल्यांची रात्रीची झोप उडालेली आहे कित्येक लोकांच्या घरात महाविकास आघाडीच्या या नेत्या लोकांच्या घरात लाभार्थी तयार झालेल्या आहेत लाभ घेत आहेत ते ह्यांना बघवत नाहीये स्वतःच्या कारकिर्दीमध्ये महाविकास आघाडीच्या काळात महिलांचं शोषण महिलांवर अत्याचार आणि महिलांना गाली शिव्या देण्याच्या शिवाय काहीच केलं नाही साधा शक्ती कायदा आणू शकले नाही कारण का महाविकास आघाडीमध्ये सगळे शक्ती कपूरच्या रोलमध्ये होते आणि आता जेव्हा आमच्या महायुतीचं सरकार मुख्यमंत्री लाडली योजनेच्या माध्यमातून एवढं प्रभावी त्यांनी महिला माता भगिनींच्या हृदयात जागा बनवलेल्या आहेत घराघरापर्यंत आमची योजना पोचली आहे आज सणासुदीच्या दिवसात सरकारमधले त्यांचे भाऊ भावांमुळे असंख्य माता भगिनींची नवरात्र असो येणारी दिवाळी असो हा ही उत्साहात जाणार आहे हे या महाविकास आघाडी आणि या संजय राजाराम राऊत सारख्या पाठ लोकांना बघवत बगो, बघवलं जात नाहीये काल आशाताई भोसले मी पण या योजनेचं कौतुक केलेलं आहे म्हणजे ही योजना महाराष्ट्राच्या माता भगिनींपर्यंत किती प्रभावी पद्धतीने पोचली आहे ह्याचं उत्तम उदाहरण आशाताई भोसले सारख्या महान लोकांनी मोठ्या कलाकारांनी जेव्हा अशा योजनेचे कौतुक होत म्हणूनच ह्या महाविकास आघाडी आणि संजय राजाराम राऊत सारखे महिला द्वेषी लोकांना हे पटत नाही आणि पचत नाहीये एवढं <coughs> त्या निमित्ताने योजना आहेत त्या राजकीय पर्सेंटेज घेत आहेत मात्र त्यांना पैसे देत नाही आहेत पण पैसे दिले जात आहेत आपल्या लाडक्यांना पैसे दिले जात आहेत बिले दिले जात आहेत मिस्टर सीएम चाळीस पर्सेंट चिरंजीव वीस पर्सेंट आणि इतर असा सहज आरोप लागत आहे म्हणजे हा संजय राजाराम राऊत आता कॉन्ट्रॅक्टर लोकांचा दलाल झालेला असं दिसतोय कारण का एवढा चांगलं मेन्यू हे रेस्टॉरंटमध्ये पण वेटर सांगत नाही तेवढा एकदम व्यवस्थित पद्धतीने सांगतो आणि स्वतःच्या मालका मालक कोणाच्या जोरावर घर चालवतो हे कधी बघितलंय का मातोश्रीमध्ये येणारं जेवण मातोश्रीमध्ये येणार पाणी आणि मातोश्रीमध्ये घातलेले कपडे हे सगळं कॉन्ट्रॅक्टरांच्या उद्धव मधलं नावच उद्धव ना कॉन्ट्रॅक्टर ना ठाकरे आहे म्हणून काय वेगळं वेगळं बोलण्याची गरज नाही आहे कॉन्ट्रॅक्टरांच्या जोरावर आयुष्य कसं जगायचं महागड्या गाड्या कशा फिरवायच्या बाहेरगावीचे दौरे कसे काढायचे हे उद्धव ठाकरे कुठून शिवाय दुसरं कोणालाच माहित नाही म्हणून कॉन्ट्रॅक्टर आणि कंत्राटारां संदर्भात आरोप करण्याअगोदर पहिला पातुश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलेल्या आपल्या मालकाच्या आयुष्याकडे बघ बघ तर तुला कळेल कॉन्ट्रॅक्टरच्या जोरांवर आयुष्य कसं जगतात महाराष्ट्राची दिवाळी अंधारात जाण्याची भीती वाटत आहे महाविकास आजगाणीच्या नेत्यांच्या घरातली दिवाळी अंधारात जाण्याची पूर्ण चिन्ह आहे मोती साबण पण आता या लोकांना विकत घेण्याची अवघड झालेले आहेत वांदे झालेले आहेत सकाळ खराब होणार आहे त्यांची आणि म्हणूनच लाडली मुख्यमंत्री लाडली वन योजना सारख्या योजनांवर टीका करताय कारण का कितीही या लोकांनी ओरड घातली तर दिवाळीमध्ये पण फटाके महायुतीवालेत वाजवणार आणि दिवाळी नंतरच्या निवडणुकीच्या निकालामध्ये पण फटाके महायुती चेच नेते आणि पक्षवादा नाही एवढं मी आज तुम्हाला लिहून देतो शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत जोरदार इनकमिंग सुरू आहे काल डोंबिवली दिपेश मात्रे आले हर्षवर्धन यांचं स्वागत आहे ही तर झाकी आहे आचार आचारसंहितेनंतर मोठ्या संख्येने इनकमिंग आपल्याला पाहायला मिळेल असं संजय राऊत हो ज्या ज्या लोकांना तिकीट नाही मिळत अशी शासनता आहे ते नाही लागेल त्यांच्याकडे जात आहे पण थोडं तुम्ही आचारसंहिते आचार परंची वाट पहा सुरू होण्यापर्यंत मग तुम्हाला बघा दिसेल की सेव्हन्टी mm एम एमच्या स्क्रीनवर पिक्चर कोण दाखवतो महायुती वाले काय काय कोण कोण तुमच्या आजूबाजूला बसणारे मांडीला मांडी लावून बसणारे किती किती लोक आमच्या महायुतीमध्ये प्रवेश करणार आहेत हे तेव्हा तुम्ही आचारसंहिता ते चालू झाल्यानंतर नंतर बघा आणि मग तुम्हाला वाटेल ते झाकी आणि बाकी काय राहिलेलं आहे उद्धव ठाकरे श्रीकांत शिंदे यांचा कार्ट असा उल्लेख केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुलाशी का भेटता बापाशी भेडा असं वक्तव्य केलं होतं त्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणत आहेत बापाशी पण भिडू सगळ्यांशी भिडू मोदी शाह यांचे कवच कुंडली आहेत म्हणून हे भिडायचे बोलत आहेत स्वतःचे चिरंजीव काय करत आहेत ते त्यांनी बघावं वर्षावरून सर्वांना धमकावण्याचं काम सुरू आहे उद्धव ठाकरे पण चिरंजीव काय दिलेला होतो हे तरी जरा बघा वाया गेलेला महिलांच्या सामूहिक बलात्कार मध्ये आरोपी म्हणून नाव असलेला नाईट लाईफचा पुरस्कार करणारा नगर नालायक आणि वाया गेलेल्या तुझ्या मालकाच्या मुलग्याबद्दल पहिलं जनतेला पहिला माहिती दे आणि त्याच्याबद्दल पहिलं स्पष्टीकरण दे दुसऱ्यांच्या मुलांना कार्ट बोलवणं हे उद्धव ठाकरेची जुनी सवय पण पहिलंच तेवढी थोडं लक्ष थोडं स्वतःच्या घरातल्या दोन मुलांवर ठेवलं असतं तर बेवड्या आणि बलात्कारी तयार झाले नसते म्हणून मुलांना नाव ठेवण्या अगोदर स्वतःच्या घरात असलेले दोन कार्टीना जरा पहिलं वळणावर आणा समाजामध्ये घाण करत जे फिरतायत कोण दारू पीठ पिरतायत पीत फिरतायत कोण मुलींच्या आयुष्य खराब करून फिरतायत काही लहान मुलांच्या अत्याचारामध्ये शिंदे साहेबांच्या घरातल्या मुलांची नावं आली नव्हती आमचं तोंड उघडायला लावू नका पहिला उद्धव ठाकरेला आणि संजय रायराव राऊतला आवरा आणि मग दुसऱ्यांच्या बोला हरियाणा निवडणुकीच्या सर्वेवरून संजय राऊत असं म्हणत आहेत की आता फारतोय म्हणजे ते उद्या पोस्टल बॅलेट मध्ये पण घोटाळा करतील आणि ते झाकण पण हाताव आहे त्या आयुष्य घोटाळ्यामुळे हा जन्मलेला आहे घोटाळ्याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे संजय राजाराम राऊतचा जन्म आहे त्याला सगळ्याच गोष्टी घोटाळ्या दिसत असेल आपल्या न्याय व्यवस्थेवर आपल्या लोकशाहीवर वारंवार प्रश्न उचलण्या उचलण्याची घाणेली सवय या संजय राजाराम राऊतवर आहे म्हणून मी आम्ही त्याला पाकिस्तानी एजंट म्हणतो म्हणून याला चायनीज एजंट म्हणतो कारण का कधी आपल्या न्याय व्यवस्थेवर प्रश्न उचलायचा कधी आपल्या प्रश्न उचलायचा कधी आता बॅलेट ह्याच्यावर प्रश्न उच, उच विचारायचा जेणेकरून भारताच्या लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करायचं भारताची प्रतिमा खराब करायची हेच तर पाकिस्तानी आणि चायनीज एजंट करतात रत्नागिरीमध्ये कार्यालयाच्या उद्घाटन वाद झाले उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत त्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे मात्र त्याला भारतीय जनता पार्टी आणि सकल हिंदू समाजाकडून विरोध दर्शवला एक मला प्रश्न रत्नागिरीमध्ये सुरू असलेला वर्क बोर्डच्या कार्य उद्घाटनाच्या निमित्ताने विचारायचं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज जिवंत असते तर वर्क बोर्डच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी शिवसेनेच्या नेत्यांना परवानगी दिली असते का इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लागतो तिथे अगर वक्फ ऑफिस अगर उद्घाटन करायचं कोण प्रयत्न करत असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आपल्याला कळलेले आहेत का आणि आज उद्घाटन करतायत पण घेऊन ठेवा कारण लवकरच त्या ऑफिसला टाळायला होण्याचं काम होणार आहे त्याची चिंता करू नका कारण का आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय आमच्या केंद्र आणि आमच्या केंद्र सरकारच्या विरोधात जाऊन अगर कोणी भूमिका घेत असेल तिकडच्या हिंदू समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्या मतदारसंघाचे खासदार हे सन्मान्य राणेसाहेब आहेत हे कोणी विसरू नये